मध्ये सहभागी होणं आणि त्यांचे हे जे मत आहे ते विकासाला असणार आहे. त्यामुळे अधिक माहिती मान्य श्री
आजच्या या प्रभाग तळोदा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 4 व 5च्या कॉर्नर सभेला उपस्थित शहादा तळोदा विधानसभेचे कार्यक्रमांक 4 व 5चे सर्व सन्माननीय उमेदवार, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार, तसेच आमचे भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष आदरणीय गौरव भाऊ आणि व पत्रकार मित्रांनो, आजच्या या कॉर्नर सभेच्या निमित्ताने मी आपल्याला विनंती करू इच्छितो की मला भारतीय जनता पक्षाने व आमदार राजेशदादा पाडवी साहेबांनी आपल्या सर्वांच्या विश्वासावर उमेदवारी दिलेली आहे. तसेच आमच्यासोबत जे नगरसेवक आहेत, आनंद भाऊ असतील, रईसदादा असतील, हेतलताई असेल, वसू काकू असेल, आम्ही सर्व आपल्यातले नगरसेवक उमेदवार आहोत, आपल्यात मिसळणारे आहोत. आम्ही इथं सत्यनारायण जरी असला, भोई गल्ली असेल, कुंभार गल्ली असेल, जोरी गल्ली असेल, रैनी हट्टी असेल, जर सत्यनारायणला पण बोलवलं तरी आम्ही या परिसरात येत असतो आणि आम्ही तुमच्या नेहमी संपर्कात राहतो. आज गौरव भाऊ, कोणी काय आरोप करतं याच्यापेक्षा आपण भविष्यात काय करणार आहोत, आरोप करणारे असे आहेत. आता तो अनुप उदासी ते म्हणे कोणत्या पक्षातून आले, काँग्रेसमधून आले म्हणून यांना उमेदवारी दिली. अरे आम्ही काँग्रेसमधून आलो, आम्ही मागच्या लोकसभेला विधानसभेला भारतीय जनता पार्टीसाठी घरोघरी लोकांच्या समोर गेलो, मतं मागितली. तुम्ही शिवसेनेमध्ये असून काँग्रेससाठी प्रचार केला, बाजार मांडला, पॅकेज घेतलं आणि आम्हाला सांगतात काँग्रेसमधून येऊन उमेदवारी करतायत. तुम्ही पॅकेज घेतलं, पॅकेज दिल्याशिवाय हे प्रचाराला निघत नव्हते. हे शिवसेनेमध्ये होते, काँग्रेसचा प्रचार करत होते आणि म्हणतात हे काँग्रेसमधून आले. आणि किती पक्ष बदलले यांनी. यांच्या नगराध्यक्षाच्या पदाचा उमेदवार काँग्रेसमधून नगरसेवक होतो, नंतर शरद पवार राष्ट्रवादीमध्ये जातो, त्याच्यानंतर शिंदे गटात जातो, इतके पक्ष फिरून येतो आणि आम्हाला पक्षनिष्ठा शिकवतात. आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी प्रामाणिक राहतो आणि लोकांची कामं करतो, अशी परिस्थिती आहे. तर कोण काय आरोप करतं याच्यापेक्षा आपल्याला या शहराच्या खऱ्या अर्थाने विकास करायचा आहे. आपल्यासोबत आमदार राजेशदादा पाडवी साहेब आहेत. गेल्या मागच्या 7-8 वर्षात या शहराला इतका निधी आला जो कधी न आलेला आहे. या शहराची हद्दवाढ झाली, 104 कोटी रुपयाची निधी या शहराला साहेबांनी मंजूर करून दिली. पाणी पुरवठ्यासारखी शुद्ध पाण्याची योजना असेल, अनेक वर्षापासून प्रलंबित होती, ती आज कार्यान्वित होण्याच्या मार्गावर आहे. असे अनेक राजपथ सारखा बायपास या शहराला मिळालेला आहे. बारगड हट्टीचा विषय असेल, साहेबांनी बऱ्याच पुढं बारगड जागेचा विषय असेल, या साहेबांनी मंत्रालयात पाठपुरावा सातत्याने सुरू आहे. असे विविध विषय घेऊन साहेबांचं एक विजन आहे या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचा. या शहरातल्या माता बंधू भगिनींना सायंकाळी गार्डन असलं पाहिजे, फिरण्यासाठी व्यवस्था असली पाहिजे, असे विविध विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही या शहराच्या जनतेसमोर जात आहोत. आणि म्हणे या सत्तेचा गैरवापर करतात, साम दाम दंड भेद वापरतात, म्हणे आम्हाला हे करतात. आम्ही कुठलंही साम दाम दंड भेद वापरत नाही. मी तुम्हाला तुमच्या समोर नम्रपणे मतांची भीक मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही कुठलीही दादागिरी कधी केली नाही. आम्ही मतांची भीक या जनतेसमोर मागणार आहे आणि नक्कीच ही तळोदा शहराची जनता आमच्या पदरात बहुमत दिल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मला आहे.
साहेब, या प्रभाग माझ्यासाठी नवा नाही. मी पण या प्रभागात 2 वेळेस उमेदवारी केली, दोघी वेळेस या प्रभागाच्या लोकांनी मला विजयी केलं. फक्त यावेळेस मी इथे लढणार होतो 5 नंबरमध्ये, पण मी इथली सगळी सामाजिक दृष्टी बघितली आणि नंतर आनंद भाऊच्या आमचं बोलणं झालं का भाऊ मला पण लढायची थोडी इच्छा आहे आणि डॉक्टर काकांशी पण कम्युनिकेशन झालं, डॉक्टर वाणी साहेबांशी, म्हणून हा प्रभाग सोडून मी 9 नंबरमध्ये गेलो. म्हणून मी एकच सांगतो, आनंद भाऊ असेल, इथे आमची ताई असेल किंवा रईस दादा असतील 4 मध्ये, किंवा आमची वसू काकी जुने आहे, तुम्ही सगळे ओळखता. हे सगळे उमेदवार जाणते, म्हणजे तुम्हाला सांगतो एकदम चांगले उमेदवार भारतीय जनता पक्षाने दिले. हा साहेब, 3 दिवसापूर्वी इथे काही मान्यवरांची सभा झाली होती. मी आदरणीय भैयासाहेब आमदार यांच्यावर नाही बोलणार, कारण माझी लायकी एवढी मोठी नाही, मी आमदारवर बोलू इच्छित नाही. पण इथे एक अनुप भैयासारखा एक तळोद्याचा तज्ञ राजकारणी स्वतःला म्हणवतो, या माणसाने आमच्यावर वाटेल ते एलिगेशन केलं. काँग्रेसमधून आले, इकडनं आले, तिकडनं आले. अरे भाऊ, तू कुठून आला? तू 2007 मध्ये काँग्रेसमध्ये घेऊन जाणारा मला तो होता साहेब सर्वात पहिले 2007 मध्ये. नंतर तिकडे काँग्रेसमध्ये गेला आणि तिथे काय जिथे खायला भेटतं तिथे ते पळतं, ते माणूस जो असं आहे. आणि त्या माणसाने आम्हाला घेऊन गेला. मग मला म्हणे यहाँ अपने को रुकने का ना, अपन चलते. मैं क्यों, क्या होगा? नहीं बोले कोई ख्याल नहीं देता अपने को, बोले ऐसा ख्याल नहीं देता भाई, मैं नहीं आता. मी थांबलो, मी तिथेच राहिलो. मी राजेशदादाच्या नेतृत्वात भाजपमध्ये प्रवेश केला. सन्माननीय आमचे नेते अजय भैया, डॉक्टर वाणी साहेब यांच्या नेतृत्वात मी भाजपमध्ये प्रवेश केला. म्हणजे कोणावर आरोप करावे, किती आरोप करावे, हे मान्य केलं त्याने. 125 कोटी आणले म्हणे आम्ही. मग काय तुझ्या पत्रावर आले ते 125 कोटी तळोदा नगरपालिका? हे साहेब बसले, यांनी आणले तळोद्यासाठी 125 कोटी. तुम्हाला एक सांगतो माझ्या माता भगिनींना, साहेब असा मनुष्य आहे का दिवस रात्र माझ्या माता भगिनींची काळजी करणारा आमदार आहे. भांड्यासाठी किती वेळेस भांडे आपण इथे वाटप केलं, सगळे साक्षीदार आहे तुम्ही इथे. किती लोकांना भांडे भेटले खरं हातवरती करा, किती लोकांना भांडे भेटले सांगा मला. मग हे काय यांनी आणून दिलं? बस खोटं बोलायचं, नाटक बोलायचं, आम्ही हे केलं ते काहीच करू शकत नाही. जे करेल ते फक्त आपले आमदार साहेब करतील. म्हणून बाकीच्या चिठ्ठ्या आम्ही जाहीर सभेमध्ये 30 तारखेला आहे आमची सभा, त्या दिवशी सगळं एकदम डिटेल, काय बाकी नाही ठेवणार का ते बी 1-2 दिवसात काय बोलतील म्हणजे अजून राहिलेलंच होईल. मग आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारावर टीका करतात, म्हणे घरं घराणेशाही आहे म्हणे त्यांची. अहो, तुमचे उमेदवाराच्या घरातले 4 उमेदवार तुम्ही दिलेले आहेत. 4 नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, 3 नंबर मध्ये काकू, 2 नंबर मध्ये भाऊ, 1 नंबर मध्ये बायको. मग हे घराणेशाही नाही आहे? आमच्या उमेदवाराला घराणेशाही अमुक ढमुक. अहो, सुशिक्षित उमेदवार दिलेला आहे आम्ही, एकदम सुशिक्षित मुख्याध्यापक मनुष्य आहे, जो एक तवद्याच्या पण एक चांगलं नियोजन करणार आहे भविष्यासाठी. आणि आमच्या पाठीमागे कोणाच्या हाती हे आमदार साहेब 4 वर्ष अजून आमदार आहेत आमचे. आणि आमदार साहेब भविष्यात पण आमदार राहतील, मंत्री बनतील. म्हणून तुम्हाला सांगतो, कोणाच्या भूल थापांना बळी पडू नका. फक्त कमळ, कोणी उमेदवार बघू नका. अहो जातनाशे वाण्यासे अमुकसे डमुकसे काय नाही, फक्त कमळ. आणि माझ्या माता भगिनींना हात जोडून परत विनंती करतो, कमळला मदत करा, मतदान करा. जसं तुम्ही 2 वेळेस आम्हाला मतदान केलं तसंच कमळला मतदान करा. आणि साहेबांचे हात
शिवसेना आणि राष्ट्रवादी सरकार त्या ठिकाणी स्थापन झालं. आम्ही विरोधामध्ये गेलो. विरोधामध्ये गेल्यानंतर हेच अनुप त्या ठिकाणी होते, ठाकरे सेनेमध्ये हे बोलणारेच लोक त्या ठिकाणी होते. बाकी लोक त्या जे राष्ट्रवादीमधून इथं आले, जे आता उमेदवारी करतायत, ते देखील त्या शरद पवार गटामध्ये होते, त्या सरकारमध्ये होते. त्या सरकारमध्ये असताना आम्ही विरोधात होतो, तरी देखील आम्हाला एक रुपया त्या टायमाला दिला नाही त्यांनी. 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये एक रुपया आम्हाला दिला नाही. आपण सत्तेमध्ये हे होते, पण ह्यांनी देखील एक रुपया आणला नाही इथं, कुठलाच एक रुपया आणला नाही. आम्ही 2.5 वर्षे काढली, परमेश्वराच्या कृपेने त्या ठिकाणी 2.5 वर्षानंतर सत्ता पालट झाली आणि भारतीय जनता पक्षाचं महायुती सरकार त्या ठिकाणी आलं. आल्यानंतर सरकारने त्या ठिकाणी विविध योजना राबवल्या. त्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये मी या ठिकाणी सत्तेमध्ये आले असल्या कारणाने मी या ठिकाणी गावाची, या शहराची, जे काय खेडेगाव असतील, शहर असतील, संपूर्ण त्या परिसरातल्या ज्या काही समस्या होत्या त्याचा अभ्यास मी ऑलरेडी केलेला होता. परंतु सत्तेमध्ये नसल्याने मला निधी मिळत नव्हता. परंतु त्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण ह्या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलं. 75-74 कोटी त्या ठिकाणी आणले. गल्ल्या गल्ल्यांमध्ये आपण त्या ठिकाणी कामं केले. त्या दरम्यान मी ह्या ठिकाणी ह्या परिसरात जे कामं केले त्या ठिकाणी सांगतो मी. श्रीराम नगर असेल, सरस्वती नगर असेल, श्रीराम पार्क असेल, जोशी नगर असेल, सुशील पार्क असेल, जो मोठा रस्ता ह्या सर्व नगरांना लागून त्या ठिकाणी गेला, असा मोठा रस्ता आपण त्या ठिकाणी केला. त्यानंतर आपण भोई समाजाला देखील त्या ठिकाणी समाज भवन मंजूर केलं, परंतु स्टॅम्प पेपर लिहून द्यावा लागेल म्हणून त्यांनी ते घेतलं नाही, कारण त्यांच्या मालकीची जागा होती की आम्ही नगरपालिकेला देऊ शकत नाही. आम्ही सर्व गोरगरीब लोकांनी ह्या ठिकाणी राहणारा जो समाज आहे, भोई समाज आहे, जोहरी समाज आहे, कुंभार समाज आहे, अतिशय परिश्रम करणारा, गरीब, प्रामाणिक आणि मातीशी जुळलेला हा समाज आहे. अतिशय प्रामाणिक समाज आणि हा कट्टर हिंदुत्ववादी समाज आहे. आणि सर्व ह्या ठिकाणी जे काही लोक असतील ते अतिशय मेहनती लोक आहेत, कधीही कोणाचे भानगडीत पडणारे लोक नाहीत. परिसराला लागून मुस्लिम समाज देखील आहे, त्यांचेही कधी कुठल्या बाबतीत कुठल्या भानगडी नाही, काही नाही, असे गुण्यागोविंदाने राहणारे ह्या ठिकाणी लोक आहे. परंतु ह्याच ठिकाणी बऱ्याच लोकांनी येऊन त्या ठिकाणी बरेचसे कोणाविरुद्ध काय बोलले, मी तुम्हाला सांगतो. मी आमदार झाल्यानंतर आणि ह्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये एक एक छोटा छोटा समाज जो ज्याचे 5च घरं असतील अशा समाजाला देखील मी जवळ घेण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या अध्यक्षांना त्या ठिकाणी बोलवलं आणि जे मोठे समाज असेल सर्व 5 घरांपासून तर मोठा समाज सर्वच लोकांना त्या ठिकाणी मी मिटिंगा घेतल्या की तुमच्या समाजाच्या समस्या काय आहेत, तुमचे कुलदैवत कोण आहे, तुमचे संत कोण आहे, तुमच्या समाजात समाजसुधारक कोण आहे, तुम्हाला काय पाहिजे त्या ठिकाणी समाजाला, समाज भवन पाहिजे असेल तर मी देतो, सभा मंडप पाहिजे असेल तर मी देतो, तुम्ही फक्त जागा द्या. अशी मी सर्व समाजांना त्या ठिकाणी बैठका घेऊन त्या ठिकाणी विचारणा केली. बऱ्याच समाजाने सांगितलं, कारण आजची परिस्थिती अशी आहे की समाजामध्ये जे गरीब लोक आहेत त्यांना कुठलेही धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम करताना एक सभागृह लागतं किंवा लॉन लागतं आणि त्याचं भाडं जे असतं ते परवडणारं नसतं गोरगरिबांना. म्हणून प्रत्येक समाजाच्या हक्काच्या त्या ठिकाणी सभागृह असलं पाहिजे, सभामंडप असलं पाहिजे, अशी माझी त्या ठिकाणी सुरुवातीपासूनच माझं मी ठरवलेलं होतं. आणि ते देण्यासाठी मी प्रत्येक समाजाला विचारलं. आत्ता पण मी तुम्हाला सांगतो, ह्या पूर्ण शहादा तळोदा मतदारसंघामध्ये जवळपास 37 समाज आहेत, लहान समाजापासून मोठ्या समाजापर्यंत जवळ 50% जास्त समाजांना मी भवन त्या ठिकाणी दिलेत, सभामंडप त्या ठिकाणी मी दिलेत. त्याच्यामुळे गोरगरिबांचे त्या ठिकाणी पैसे वाचतील, त्या सभागृहात जो भाड्यात जाणार तो पैसे वाचतील, त्या पैशामध्ये भोजनाची व्यवस्था होऊ शकेल, अशा पद्धतीने त्यांना त्या समाजाला फायदा होणार आहे. भोई समाजाला मी त्या ठिकाणी देण्याचं ठरवलं, 30 का 35 लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर केले होते, परंतु त्यांनी सांगितलं की आम्ही ही जागा आमच्या स्वतःच्या मालकीची आम्ही कष्टाने सर्वांनी पैसे जमा करून घेतलेली आहे, आम्ही काय स्टॅम्प लिहून देणार आहे, कारण ती जागा जी असते, जेव्हा आपण शासनाचं धोरण आहे की शासन घरं बांधण्यासाठी, समाज भवन बांधण्यासाठी पैसे देतं, जागेसाठी कधी पैसे देत नाही. हे धोरण असल्या कारणाने जर तुम्हाला त्या ठिकाणी बांधकाम करायचं असेल तर शासनाला ती जागा ताब्यात द्यावी लागते आणि त्यानंतर मग भवन बांधलं जातं आणि शासन परत ती त्यांच्या नावाने त्यांना वापरायला देऊ शकते, असं धोरण आहे. मी ज्या समाजांना दिली त्या ह्या पद्धतीने आपण स्टॅम्प पेपर करून त्यांना देऊन देखील टाकली आहे. त्या ठिकाणी दुसरे समाज जाणार नाही, प्रत्येक समाजाला आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. लाडकी बहीण योजना ज्या टायमाला आली आपल्या महायुती सरकारमध्ये. तेव्हा हे जे हे विरोधक ह्या ठिकाणी आहे ना, हे त्या ठिकाणी ठाकरे सेनेमध्ये होते आणि सर्वात पहिले फॉर्म हे घेऊन फिरत होते रस्त्यावरती, की जसं काय त्यांनी आणली होती. प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये ते फॉर्म घेऊन फिरवत, जसं काय ती योजना ठाकरे सरकारने आणली होती. ते असताना काय आणलं नाही, परंतु ते फॉर्म भरत गल्ली गल्लीमध्ये फिरत होते. तुमच्याकडे काय आले नाही. मला वाटतं भोई गल्ली ह्या भागामध्ये सर्वात जास्त फॉर्म भरले गेले काय ते ह्या लोकांनी भरले नव्हते, इथल्या स्थानिक पोरांनी, स्थानिक लोकांनी त्या ठिकाणी फॉर्म भरून घेतले आणि गोरगरीब माता भगिनींना तर लाडकी बहीण योजना लाभ या ठिकाणी दिलेला आहे. ह्यांनी दिलेला नाही तो लाभ. अजून देखील कोणी सांगतो ती योजना बंद होऊन जाईल. मुख्यमंत्री महोदय आपले 3 दिवसापूर्वी शहाद्याला आले, त्यांनी सांगितलं मी कधी बंद करू देणार नाही लाडकी बहीण योजना, ज्याच्यामुळे माझ्या गरीब माता भगिनी यांना त्या ठिकाणी सक्षम करण्याचं काम त्याच्यातून होत आहे. 1500 रुपये मिळाले की त्याला घरात काही असो पण 1500 रुपयामध्ये तिथं राशन भरलं जाऊ शकतं. त्याचबरोबर मोदी साहेबांनी करोना आल्यापासून 29 पर्यंत संपूर्ण राशन त्यांनी मुफ्त केलेलं आहे. हे मोदी सरकार साहेबांनी केलेलं आहे, भारतीय जनता पक्षाच्या केंद्र सरकारने केलेलं आहे. राज्य सरकार त्याला मदत करते सर्व ठिकाणी. ते गोरगरिबांची ही केंद्र सरकारची योजना गोरगरिबांच्या पर्यंत पोचली पाहिजे, एकी कोणी वंचित राहता कामा नये गोरगरीब, म्हणून ती राबवण्याचं काम राज्य सरकार करते. हे करत नाहीये, परंतु शासनाचे जे काही महायुतीच्या जे काही योजना आहेत हे असं सांगतात जसं त्यांच्या घरातून देत आहेत असं त्या ठिकाणी भासवत आहेत. सांगतात 6 वर्षात मी काय केलं, अरे मला फक्त 2.5 वर्ष भेटले, त्याच्या अगोदर तुम्ही होते सत्तेमध्ये, तुम्ही काय केलं? 1 रुपया तरी आणला मला दाखवून द्यायचं. मी तर 150 कोटी आणले, 200 कोटी आणले, मी लिहून दाखवतो तुम्हाला. त्यांनी आणले का? नाही आणले. त्यांना विचारणारा कोण नाही, म्हणून ते सांगतात हा हा पक्षातून आला. त्या तुम्ही किती पक्षात फिरले ते बघा ना. दुसऱ्यांना काय सांगताय तुम्ही कोणत्या पक्षातून आले, कोणत्या पक्षासाठी काम करता, काय करतात. आम्ही आता महायुतीमध्ये असताना देखील ते माझ्या विरुद्ध त्यांनी काम केलं तरी काही बोललो नाही मी. म्हणजे नेहमी गद्दारी करायची स्वतः आणि दुसऱ्याकडे दाखवायचं बोट, नेहमी सर्व विरोधात काम करायचं, गोरगरिबांना फसवायचं. आज मुख्यमंत्र्यांनी फार चांगलं सांगितलं की इथली जी काही समस्या आहे ती आम्ही सरकार त्या ठिकाणी निर्णय घेणार. साहेबांनी सांगितलं नाही मी घेणार म्हणून, सरकार घेणार. सरकार कोणाचे आहे? देवेंद्रजीचं सरकार आहे, भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. सरळ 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 सांगितलं त्यांनी. ह्यांनी सांगितलं त्यांना की साहेब तुम्ही 100-125 कोटीतले 170 कोटी तुम्ही दिलेत, दिले त्यांनी सांगितलं, पण त्यांनी हे नाही सांगितलं की मी तुम्हाला दिले, हे इथल्या आमदाराला दिलेत, कारण आमदारांनी आणले ते. 170 कोटी आणले असेल, 150 कोटी आणले असेल ते मी आणले. त्यांनी सांगितलं नाही की तुम्हाला दिले म्हणून, हा मी इथं दिले, पण कोणाला दिले तर मला दिले त्यांनी, त्यांना दिले, त्यांनी मागितले पण नाही, मी मागितले म्हणून मला दिले त्यांनी. तर हे असं खोटं फिरवून बोलायचं, काहीतरी खोटं सांगायचं, गोरगरिबांना दिशाभूल करायची, हेच कामं ह्यांची. आणि यांचे कामधंदे काय, कामधंदे काय यांची? तर नवापूरच्या त्या ठिकाणी भैया साहेबांना मानलं पाहिजे, चंदूभाईंना मानलं पाहिजे. ते म्हणजे मी झूट जरा बी बोलता नाही हो, खरोखर खरं बोलता तो माणूस. त्याने खरं सांगितलं तिथं की देखो मैं झूठ नहीं बोलूंगा कि नवापुर का जो नगर अध्यक्ष पद का उम्मीदवार था उसको सट्टे के केस में, दारू के केस में पकड़ लिया, अंदर कर दिया. इथं कोण हे यांचे उमेदवार कोण आहेत? काय चालवतात ते? आमचा गोरगरीब माणूस, आमचा कुंभार समाजाचा माणूस, आमचा जोहरी समाजाचा माणूस, आमचा भोई समाजाचा माणूस मातीत काम करे पण हे खोटे धंदे करणार नाही. हे तुम्हाला ठामपणे सांगतो मी. यांचे धंदे काय यांचे? एक सट्टा चालवतो, एक पत्ते चालवतो, दारूचे अड्डे चालवतात हे लोकांना, गरीब लोकांना दिवसा लुटायचे, रात्री घर भरायची आपली. आणि हे सांगतात स्वच्छ चरित्रवान. आज पण मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं बघा किती चरित्रवान माणूस आहे. उमेदवाराचा दाखवला आजचा नगरपदाचा, तो काय काम करतो तुम्हाला माहित नाहीये, ते शिंदे साहेबांना माहित नाही. त्यांना सांगणार मी भेटून की तुम्ही फार चरित्रवान माणूस दिला इथं, जो गरीब गरिबांना दिवसाला सट्ट्याने पत्त्याने दारूने लुटतो आणि तो तुम्ही उमेदवार दिलाय. हे सांगणार मी सीएम साहेबांना. माझे फार चांगले संबंध आहे म्हणून ह्याला ह्या ठिकाणी मला 150-200 कोटी दिले ना त्यांनी, त्यासाठी दिले मला. ह्यांना दिले ना, ह्यांनी मागितले पण नाही. मी आणले, मी आणले. तर काहीतरी खोटं सांगायचं, भूलथापा द्यायच्या लोकांना की 6 वर्षात काय, 6 वर्षात तुम्ही होते अगोदर सत्तेमध्ये, ठाकरे सेनेमध्ये, आता तुम्ही ते शिंदे सेनेमध्ये आले, तरी तुम्ही काय आणलं नाही. तरी आणायला पाहिजे होतं ना मग. गोरगरिबांसाठी या ठिकाणी ज्या आवास योजना आहेत, घरकुलांची योजना जी आहे ती फक्त ना फक्त फेकामफेक चालली आहे की आम्ही ही मिटिंग लावणार, ती मिटिंग लावणार. यांना माहिती नाही ती योजना कोण देत आहे. घरकुलांची योजना ही केंद्र सरकारची आहे, मोदी साहेब देतात तिला, ह्यांच्या हातात काही नाहीये. पण सांगणार भी इसके साथ मीटिंग करेंगे, उसको लेटर दे दिया, अभी बैठक करेंगे और तुमको दिला देंगे. फळ लागलंय का झाडाला? देऊन काढून तोडून देऊन देणार. सर्व खोटं, लोकांना फक्त खोटं सांगायचं. अरे मोदी साहेब तिथून देत आहेत प्रत्येक गोरगरिबाला. मी ह्या गल्लीमध्ये फिरलो, मुस्लिम वस्ती तिथे आहे, तिथे देखील लिहिलेलं आहे प्रधानमंत्री आवास योजना. तर गोरगरीब मुस्लिम लोकांना देखील घरकुलं भेटले. कोणी दिले? ते मोदी साहेबांनी दिले का ह्यांनी दिले? तर घरकुल योजना ही केंद्र सरकारची आहे आणि त्यामुळे अजून त्याच्या पुढचं सांगतो, जेव्हा 2021ला हे महाविकास आघाडी सरकार होतं तोपर्यंत मोदी साहेबांचीच घरकुल योजना त्या ठिकाणी चालत होती, प्रधानमंत्री आवास योजना. मग हे सरकार आल्यानंतर ह्यांनी ठरवलं की ज्या ज्या ठिकाणी लोकांना भेटलं नाही किंवा आदिवासी लोक असतील किंवा गरीब लोक असतील, दलित लोक असतील, त्या ठिकाणी आपण आदिवासी विकास विभागामार्फत एक नागरी आवास योजना सुरू करूया असं त्या टायमाला ठरवलं. उद्धव ठाकरे साहेबांनी ठरवलंय, खरं आहे. त्यानंतर ठरवल्यानंतर ह्यांनी GR काढला आणि त्या ठिकाणी मग ह्या आदिवासी भागातले किंवा तळोदे शहरातले जे काही वस्त्या आहेत, आदिवासी वस्त्यांमध्ये इतर लोकही राहतात, इतर समाजाचे, म्हणजे सर्वांनाच, त्या ठिकाणी तुम्ही आदिवासी विकास विभागामार्फत घरकुल योजना राबवा. ह्या सर्वांची मिटिंग झाली, हेच लोक होते, हे बोलतात ना इथं उभे बोलले 2 दिवसापूर्वी, हेच लोक होते तेव्हा. फक्त कागदावर घेतले, एकालाही घरकुल दिलं नाही, काहीच केलं नाही.
आणि मी जेव्हा हा मुद्दा उचलला की आमच्या लोकांना कोणाला घरकुल मिळत नाही, ज्यांच्या नावाने जमीन आहे त्यांना घरकुल मिळत नाही, मी जेव्हा मुद्दा उचलला, पत्र व्यवहार ह्यांनी बघितला, चंदूभाई आम्हाला विधान भवनात भेटले, क्या काय का लेटर है? मी बोला सीएम को लेटर दे रहा हूं, ऐसा ऐसा है. अरे हा अच्छा मुद्दा आहे. दुसऱ्या दिवशी त्यांनी मांडून टाकला माझ्या अगोदर, तो कॉपी करून मला बोलायला भेटलं नाही, त्यांना बोलायला भेटून गेलं आणि त्यांनी आणून टाकला. म्हणजे असं कॉपी करायची त्यांनी नाव आणि आम्हाला बदनाम करायचं. मी मुद्दा मांडला आणि मी सांगितलं की साहेब, ही घरकुल योजना जी आहे ही आदिवासी विकास विभागामार्फत मांडली जाते. आज देखील त्यांनी खोटं सांगितलं त्या ठिकाणी की बावनकुले साहब से मीटिंग करेंगे. अरे महसूलची जमीनच नाहीये, ही जमीन आहे बारगळांची जमीन आहे, तर बारगळांची खाजगी जमीन आहे, तर महसूलचा काय संबंध आला तिथे? कलेक्टरची जागा आहे का? मग महसूल विभाग येईल. ही जागा बारगळांची आहे, तर बारगळांना आपल्याला पैसे द्यावे लागतील किंवा सरकार पैसे देईल आणि जागा त्या राहतात त्या लोकांना देतील आणि ते पैसे आदिवासी विभाग देईल, ते का रेव्हेन्यू देणार नाही किंवा दुसरं कोण देणार नाही.
हे विजय गावितने 17 कोटी मंजूर केलेले आहे.
अगदी बरोबर आहे. त्यानंतर ह्यांचं सरकार पडल्यानंतर गावित साहेब आदिवासी विकास मंत्री झाले आणि त्यांनी 17 कोटी मंजूर केले, त्याच्यातून 7 कोटी या ठिकाणी आले आणि ते अजून पडून आहेत, अजून पडून आहे. म्हणून मी सांगितलं हे पैसे पडलेले ह्यातले जेवढे घर होतील तेवढे तरी देऊन टाका, तेवढ्या गोरगरिबांना नावाने करून टाका, त्या बारगळांना 1 लाख रुपये प्रमाणे जमिनीचे देऊन टाका आणि 2.5 लाख रुपये गोरगरिबांना त्याच्यात घरकुल बांधून घेतील असं मी लिहून पाठवलं. तेही वाचलं यांनी, तरी अजून यांना सुधरत नाही की नेमकं काय करायचं. पाणी पुरवठा योजना, अरे पाणी पुरवठा शुद्ध पाणी देंगे, अरे पाणी पुरवठा योजना आणली आहे मी. साहेबांना त्यांनी खोटं सांगितलं मुख्यमंत्र्यांना की साहेब यहाँ प्युअर पाणी पुरवठा नाही आहे. अरे पाणी पुरवठा योजना तापीवरून आणण्याचं काम सुरू आहे, पाईपलाईन टाकली ती प्युअर पाणी पुरवठा योजना आहे ती. अमृत 2 योजना ही केंद्र सरकारची योजना आहे ती, आणि त्याच्यासाठी पैसे, अरे पैसे सरकार ऑलरेडी दिलेले सरकारने पैसे, आता फक्त चालू व्हायचे बाकी, टाक्या बांधल्या जात आहेत, योजना राबवली गेली आहे. गटारींचा जो विषय आहे मी त्या आणि दाखवू पण लोकांना दिसतं पण आहे, पण तुम्ही काय केलं ते सांगा ना. फक्त ना फक्त लोकांना खोटं सांगायचं. एकाने तर आता काय ते बाजार उघडलाय, प्रत्येक माणसाला सांगतो नोकरी लागून देतो, शिक्षक बनवून टाकतो, एक शिपाई बनवून टाकतो, त्या झाडावर लागली नोकरी. शासनाचं धोरण आहे एकही नोकरी संस्थेला लावता येणार नाही, नोकरी बंद आहे, नोकरी लावण्याचं GRच नाहीये. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या 4-5 वर्षापासून बंद आहे की नाही, नोकरी देऊ शकत नाही. फक्त खोटं सांगायचं तुमच्या घरातल्या एका पोराला आम्ही नोकरी लावून घेतो, मला मदत कर, खोटं आहे सर्व. आणि फक्त 3 तारखेनंतर तुम्हाला समोर हाकलून देईल घरातून तो माणूस, असं खोटं बोलतो तो, नोकरी लावू शकत नाही, नियमच नाही. आता शासन डायरेक्ट भरती करू शकतं, तुम्ही संस्था म्हणून तुम्ही लावू शकत नाही, शिपाई पण लावू शकत नाही, झाडूवाला लावू शकत नाही, असं शासनाचं धोरण आहे. आणि तुम्ही ह्याला लावतो, मी तुला लावतो असं करून फक्त प्रत्येकाला घराघरामध्ये नोकऱ्या देत सुटले, गोरगरिबांना फसवायला लागले आणि खोटं बोलून मतं घेणार, निवडून देणार नाही, पण खोटं घेऊन त्या लोकांना गोरगरिबांना फसवणार. बऱ्याच लोकांचे पूर्ण शहरामध्ये ते काम सुरू आहे, ह्याला नोकरी देतो, प्रत्येक गल्लीमध्ये देतो, ह्याला तुला नोकरी देतो, तुला नोकरी, काय झाडावर लागली आहे, किती संस्था आहे तुझ्या?
त्या संस्था जर मी काढलं ना, हा भिंती पक्क्या दाखवल्या, कच्च्या आहेत सर्व, सर्व खोटं खोटं आहे. पण आम्ही कोणाच्या मागे लागत नाही, कारण ते गोरगरिबांची मुलं शिकतायत, शिकू द्या. नाहीतर ते जे चांगल्या शाळा दाखवून ते पैसे घेतात, अनुदान घेतायत ना, हे पण मिळू देणार नाही मी. पण आपण तसं करत नाही, कारण त्या ठिकाणी गोरगरिबांची मुलं शिकतात, त्या शाळा बंद पडतील, आमचे गोरगरीब मुलं जातील कुठं, त्यांना व्यवस्था कुठे होईल, म्हणून मी शांत बसतो. तर जास्त चढायला लागले, कोण काही बोलायला लागलंय. अरे तुम्ही तुमचं काय करताय बघा ना, आम्ही करतोय ना, आम्ही जबाबदारीने वागतो लोकांशी. लोकांना अर्ध्या रात्री फोन आला तर अर्ध्या रात्री उचलतो, काय समस्या अर्ध्या रात्री आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो, कोणताही गोरगरीब माणूस असून. कारण मी त्यासाठी आलो इथं जबाबदारी स्वीकारून. तुम्ही फक्त आणि फक्त पैसे कमवायचे, लपून 6 वाजता ट्रॅक्टर चालवायचे, रेतू भरायची, गोरगरीबाला कितीतरी पैशात विकायची, दिवसा बंद करायचे ट्रॅक्टर आणि मोठे मोठे डंपर खरेदी करायचे, परत ते पण लपून ठेवायचे कुठेतरी, ते परत पहाटे काढायचे, पहाटे मोटरसायकल कुठे ते कोपऱ्यात उभं राहायचं, ते भरून टाकले की परत लपून टाकायचे. अरे चांगलं काम करा ना, गोरगरिबांना मोफत द्या, का देत नाही? एवढं तुमच्या ह्याच्यामध्ये आहे, एवढी सेवा तुमच्यामध्ये आली अंगामध्ये, तर गोरगरिबांना स्वस्तात द्या, मोफत द्या, का देत नाही? तर सर्व खोटं ना खोटं. म्हणजे तो एक दुसरा काहीतरी बोलतो, तो दुसरा काहीतरी बोलतो, कुछ नाही किया इधर. अरे आम्ही जबाबदारी घेतली ना शहराची, आम्ही काय पलट करू? आणि शासनाचं धोरण आणि नियम आहे की आमदाराच्या पत्राशिवाय 1 रुपया मिळू शकत नाही, हे आणूही शकत नाही कुठल्याही ठिकाणी. जोपर्यंत आमदार सांगत नाही, आमदार पत्र देत नाही. आणि केंद्रामध्ये राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष सरकार आहे आणि इथलं मी आमदार आहे. माझ्या गोरगरिबांच्या काय समस्या तुम्ही बघून घेईन. तिथे रस्ते असतील, गटारी असतील, पाण्याची सुविधा असेल, लाईट असेल, काही अडचणी असतील, वैद्यकीय अडचणी जरी असतील, आरोग्याचे, मी बघून घेईन. तुम्ही सांगणार आम्ही हे करत नाही ते, अरे आम्ही बघतो ना लोकांच्या काय तक्रारी आमच्या विरुद्ध, सांगाव्या त्यांनी लोकांच्या काय तक्रारी आहे. आम्ही लोकांसाठी रात्रंदिवस काम करतोय, 17-17 तास काम करतो आम्ही लोकांसाठी. लोक सांगतील आम्हाला आम्ही काम करत नसतो, लोक सांगतील आम्ही काम करत नाही म्हणून, तुम्ही कोण सांगणार आहे? तर काहीतरी खोटं सांगायचं, गल्लीपुरतं काम करायचं, बाकी गल्ल्याला लुटायचं आणि लोकांना सांगा मी इतना अच्छा काम करता हूं. हे सर्व खोटं आहे. प्रत्येक गोरगरीबाला आमिष दाखवतायत. ह्यांना एवढा पुळका होता, आतापर्यंत त्यांनी का समाजांना एकत्र का नाही केलं? प्रत्येक समाजाला का नाही विचारलं तुम्हाला आम्ही भवन देतो? एवढे वर्ष मी तुम्हाला 6 वर्ष झाले मला आमदार होऊन, त्यात पुन्हा 2.5 वर्ष विरोधात काढले. तेव्हा का सांगितलं गोरगरिबांना किंवा तुम्ही छोटा समाज आहे, तुम्हाला काय अडचण आहे का, तुम्हाला असं भवन देऊ का तुमच्यासाठी, किंवा तुमच्या संतांच्या नावाने काही रस्ते करू का, रस्त्याला नाव देऊ का, उद्यानं करू का? मी विचारलंय प्रत्येक समाजाला बोलवून की तुमचे ज्या ठिकाणी लोक राहत असतील समाजाचे, बरे 10 लोक राहू दे, 20 लोक राहू द्या, त्या ठिकाणी रस्ता असेल त्या रस्त्याला तुमच्या संतांचं नाव देऊ आम्ही, तुमच्या समाज सुधारकांचं नाव देऊ आम्ही. त्या ठिकाणी जागा असेल तर भवन देखील देऊन त्याला देखील तुमचं नाव देऊ, संतांचं नाव देऊ. कारण येणाऱ्या पिढीला आपल्या समाजाला ज्यांनी चांगला मार्ग दाखवला, चांगलं मार्गदर्शन केलं, ज्यांची प्रेरणा त्याच्यापासून मिळाली पाहिजे, अशा लोकांच्या, अशा संतांच्या थोर व्यक्तींचं नाव आपल्या पिढी पुढे आलं पाहिजे, जेणेकरून पिढी विसरणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही केलं का? काही केलं नाही.
फक्त सांगायचं इधर गटर ऐसा हो गया, उधर रस्ता ऐसा हो गया, खड्डे गिर गए. अरे रस्ते तुटतील, बनतील, पण तुम्ही काही केलं नाही ते नाही. जो करणार ते चुका बरोबर दाखवतात, तुम्ही काहीच केलं तुमच्या कोण चुका दाखवणार? तर हे सर्व भूलथापा करणारे आहेत. लाडकी बहीण योजना देखील आपल्या महायुती सरकारने दिलेली आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी ठामपणे सांगितलं ही योजना कुठेही बंद करणार नाही. जे केंद्राचं मोफत धान्य वाटप तेही बंद करणार नाही. माझ्या माता भगिनी ज्या विधवा माता भगिनी असतील त्यांना देखील त्यांचं अनुदान मिळत राहील. किसान सन्मान योजना गोरगरिबांना त्या ठिकाणी मिळत राहील. अशा पद्धतीची योजना संपूर्ण चालू राहतील आणि दोन्ही शहरांचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी मी त्या ठिकाणी लागेल तेवढा निधी राजेश पाडवीला देईन असं मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलं, सर्व लोकांसमोर जाहीर केलं. तुम्ही काळजी करू नका. तुमचे काही समस्या असतील, दवाखान्याच्या असतील तरी आमच्याकडे कधी या, आम्ही ते कधी हे करणार नाही. त्यासाठी आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू. माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे माता भगिनींना, आणि माता भगिनी ज्या ठिकाणी जास्त असतील, मी तर तुम्हाला ठामपणे सांगतो की जेव्हा माझं मतदान प्रचार माझा सुरू होता त्या टायमाला जास्तीत जास्त माता भगिनीचा त्या ठिकाणी सपोर्ट मला मिळाला आणि जे मतदान काउंट झालं त्याच्यामध्ये सर्वात जास्त मतदान माता भगिनीने मला केलं, जास्त सर्वात जास्त जर मोजलं मला 1 लाखाच्या वर जी मतं पडली त्याच्यात सर्वात जास्त बघितलं 60-70% महिलांची मतं आहेत. तर ज्यांच्या मागे माता भगिनी असतील त्यांना कोणी हरवू शकत नाही. ह्या ठिकाणी देखील माता भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. तर माझी सर्वांना विनंती आहे, हे सर्व खोटारडे आहेत, काहीतरी खोटं सांगायचं, काहीतरी बोलून जायचं. एक कुठून तरी अक्कलकुव्याहून येतो, तो काहीतरी बोलून जातो, मराठी नीट बोलता येत नाही, कोणाला कळत नाही. त्याच्याकडे बघ अक्कलकुवामध्ये एकच रस्ता आहे, तोही ठिकाणा नाही. आमच्यात 100 रस्ते इथं, एका रस्त्यात ठिकाणा नाही अक्कलकुव्याचा, दुसरी गल्लीच नाही अक्कलकुव्यामध्ये, काही ठिकाणा नाही, छोटंसं एवढंच आहे, ते सुधारता आलं नाही. आणि इथे येऊन सांगायचं असं हे खड्डे केले, असे रस्ते केले, अरे सिमेंट रोड केले ना आम्ही, अजून अजून वेळ आहे. 74 कोटीचे पूर्ण रस्ते झाले नाही अजून, व्हायचे आहेत ते पूर्ण रस्ते तयार करा, काम सुरू आहे अजून. त्याच्या पलीकडून यायचं, त्यांनी सांगायचं मैं ऐसा कर दिया वैसा कर दिया. अरे तुम नंदुरबार संभालो भाई, वहां टूटने जा रहा है अभी, तुम्हारा वहां पे कपड़े फट रहे हैं और तुम इधर दूसरे के दाग इधर सीले के लिए आ रहे इधर, तुम वहां पे संभालो अभी. आम्ही ते दाखवून देऊ आम्ही काय करतो ते. लोकांना विश्वास आहे आमच्यावरती आणि तो विश्वासाला अजिबात तडा जाऊ देणार नाही आम्ही. गोरगरिबांना कधी खोटं सांगणार, कधी फसवणार नाही. जे होणार तेच सांगणार, जे करू शकतो तेच करणार. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात. अजून मोठी सभा मी घेणार आहे, पूर्ण यांचा चिठ्ठापट्टा बाहेर काढणार आहे. जे आनंद चौकात घेईन मी आणि चिठ्ठापट्टा यांच्या सर्वांच्या बाहेर काढेन, यांनी काय काय केलंय आमचं दाखवा ना तुम्ही, आम्ही काय केलं दाखवा, आम्ही तयार आहे ना त्याला उत्तर द्यायला. पण यांनी काहीतरी खोटं सांगायचं, कोणाची दिशाभूल करायची, गोरगरिबांना काहीतरी खोटं सांगायचं, आम्ही असं करणार नाही. तर माझी सर्वांना विनंती आहे, असे भूलथापा देणारे निवडणुकीपुरते 5 वर्षांनी येणारे ह्यांना तुम्ही चांगलं लक्षात ठेवा. आम्ही दररोज ह्या शहरामध्ये ह्या गल्लीमध्ये दररोज मला तोंड दाखवायचे, खोटं बोलून काही लपून जाणार नाही मी, दररोज दाखवायचे. त्यांना काही यायचं नाही. आता निवडणूक संपली 3 तारखेनंतर गायब होऊन जातील ते, कोणी येणार नाही इथं.
तर आपण खोटं बोलणार नाही, जे खरं आहे तेच करणार, जे करू शकतो तेच करणार. माझी सर्वांना विनंती आहे की येत्या 2 तारखेला जी निवडणूक आहे ती फार अटीतटीची आहे. त्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये एक एक मत महत्वाचे आहे. माझ्या सर्व समाज बांधवांना, मुस्लिम बांधवांनाही माझी विनंती आहे, आपण देखील भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे उभं राहा खंबीरपणे. तुम्हाला कधी धोका होणार नाही भारतीय जनता पक्षाकडून. तुम्ही बघा, गुजरातमध्ये का मुस्लिम लोक नाहीये, युपीमध्ये मुस्लिम लोक नाहीये, त्या बिहारमध्ये मुस्लिम लोक नाही, त्यांनी भारतीय जनता पक्षाला मतं दिले. त्या ठिकाणी 3-3 वेळेस सरकार आलेले आहेत. का मुस्लिम लोकांना मदत करत नाही सरकार, का त्यांच्या विरुद्ध काय करतंय? परंतु हेच लोक खोटं सांगणार, तुम्हाला खिलाफ ऐसा कर देंगे, तुम्हाला ऐसा कर दे, काही करत नाही. उलट सर्व गोरगरिबांना लाडकी बहीण योजना देखील सर्वात जास्त त्याचा लाभ मुस्लिम महिलांना झालेला आहे मोदी साहेबांमुळे. भांडे देखील त्यांना मिळालेत ते आपल्या सरकारमुळे. का त्यांना भेदभाव केला त्या ठिकाणी? हिंदू मुस्लिम भेदभाव केला नाही केला, दिला आमच्या सरकारने. पण हे काहीतरी खोटं सांगायचं, लोकांना काहीतरी भूलथापा द्यायच्या, तर आम्ही असं करणार नाही. माझी तुम्हाला सर्वांना विनंती की त्या 2 तारखेला मतदान आहे. प्रत्येक कुटुंब प्रमुखाने त्यांनी स्वतःच्या घरातली मतं आपण त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे उभं राहून जे काही मशीन आहे त्याच्यावरती तिन्ही आपले निशाणी कमळाचे आहेत, 3 बटन दाबायचे आणि भारतीय जनता पक्षाला प्रचंड बहुमताने निवडून द्या. नक्कीच मी तुम्हाला खात्रीने सांगतो की हे लोक देखील आणि मी यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे आणि आपल्या पाठीमागे मुख्यमंत्री खंबीरपणे उभे आहे. या शहराचा चेहरा मोहरा बदलू, प्रत्येक गोरगरिबाच्या ठिकाणी न्याय मिळवून देऊ, जे काही या ठिकाणी सुविधा असेल नक्की मिळवून देऊ. आज या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.